नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण गूळ खोबऱ्याची पोळी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. कधी कधी घरामध्ये काहीच नाश्त्याला नसते, अशा वेळी आपण काहीतरी जुगाड लावून नाश्ता बनवत असतो. गूळ खोबऱ्याची पोळी बनवायला अगदी सोपी आहे. सर्वात प्रथम आपल्याला येथे खोबरे किसून घ्यायचे आहे. खोबरे मस किसून झाल्यानंतर मंद गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. खोबरे पटकन खाली लागते, त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला कमीच ठेवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने खोबरे भाजून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. हे सारण एकदा तयार केले की महिनाभर आरामात टिकते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याची गूळ पोळी तयार करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने जसं आपण पुरणपोळीचा न उंडा तयार करतो त्याच पद्धतीने यामध्ये आपल्याला हे खोबरे व गुळाचे सारण जे तयार केले आहे ते घालून घ्यायचे आहे. पोळपाटावरती पीठ टाकून घेतलेले आहे आणि या पद्धतीने आपल्याला चपाती जशी आपण लाटतो तशीच ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही साईडने उलटीपालटी करून आपल्याला ही जेवढ्याही आपल्याला पातळ तेवढी आपण तिची थिकनेस तयार वाढवू शकतो, कमी करू शकतो. तुम्ही जेवढी पातळ लाटाल तेवढी ती टेस्टी लागते. हे पहा, येथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता तव्यावरती तूप टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला कमीच ठेवायची आहे. त्यावरती पोळी टाकून घ्यायची आहे आणि ज्या पद्धतीने आपण चपाती भाजतो त्याच पद्धतीने ही पोळी भाजून घ्यायची आहे. पावसाळा आहे त्यामुळे भाज्यांचं भरपूर टेन्शन असतं. टिफिनसाठी काय भाज्या बनवायच्या, नाश्त्यासाठी काय, अशा वेळी टिफिनलाही तुम्ही ही लहान मुलांसाठी पोळी बनवून देऊ शकता. आणि गूळ खोबरे आपल्या आरोग्यासाठी चांगले असते आणि घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच ही पोळी तयार होते. वेळही कमी लागतो आणि एकदा सारण तयार करून ठेवले की आपल्याला पाहिजे तेव्हा गरमागरम ही पोळी आपण मुलांना देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण येथे साधे सिंपल गूळ घालून खो गूळ व खोबरे घालून पोळी तयार केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या रेसिपीसोबत.